नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज खूप छान अशी एक रेसिपी घेऊन आली आहे. कांद्या पोह्यांपासून तयार केलेले पोह्यांचे हलके फुलके असे कुरकुरे आणि हे लगेचच होऊन जातात. 10 मिनिटाची रेसिपी आहे, फक्त लगेचच होते. तर इथे मी 3 कप कांदे पोहे घेतलेले आहेत आणि ते मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. जास्त वेळ पाण्याने धुवून घ्यायचे म्हणजे काय होतं, ते पाणी चांगले स्वच्छ होतात पोहे आणि मऊसूत बनतात त्याच्यामुळे. आणि आता हे पाणी काढून घेणार आहे मी आणि पुन्हा एकदा त्याच्यामध्ये नवीन पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, छान असे ते खसखसून धुवायचे पोहे, म्हणजे मऊसूत होतात ते. आणि आतलं आता पाणी मी काढून घेतलं आहे. तर आता हे 15 मिनटं मी ठेवलेले भिजण्यासाठी आणि नंतर हे आता छान मळून घेते. छान मळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण फक्त 4 इन्ग्रेडियंट वापरणार आहे, ते मी तुम्हाला सांगतेच आहे. तर इथं गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहे, त्यामध्ये छान असं ते फोडून घ्यायचं, छान मळून घ्यायचं आहे. तर इथे पहिल्यांदा मी 2 चमचे चिली फ्लेक्स वापरले आहेत. तुम्हाला सहज कुठेही चिली फ्लेक्स मिळून जातात. आणि 1 चमचा जिरेपूड घेतली आहे आणि 1 चमचा मीठ घेतलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेणार आहोत आपण. हे छान एक मिक्स करून झालं आहे आपलं. नंतर मी 1 टीस्पून इतका सोडा, थोडासा सोडा इथं वापरायचा आहे, खायचा सोडा. आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता ही प्रोसिजर आहे. इथं मी एक पायपिंग बॅग घेतलेली आहे आणि एक केकला जे डिझाईन करण्यासाठी नोझल वापरतो आपण ते एक नोझल घेतलं. जर तुमच्याकडे नोझल नसेल तर तुम्ही ती पायपिंग बॅग कट करून घेऊ शकताय. तर हे छान आता भरून घ्यायचं आपण सगळं. आणि त्यानंतर याच्या साहाय्याने आपण आपले कुरकुरे करणार आहोत. अशा पद्धतीनं ही पायपिंग बॅग मी भरून घेतलेली आहे. तर एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आणि त्याच्यावर हे कुरकुरे करायचे. तर इथं तुम्ही बघू शकता मी प्लास्टिकचा कागद पाटावर अंथरून घेतला आहे आणि मी आता ते कुरकुरे घालण्यास सुरुवात केलेली आहे. तुम्हाला हवे तितकी त्याची लांबी तुम्ही ठेवू शकताय. आणि हीच कृती आपण चकलीचा जो शेवगा असतो त्याने सुद्धा करू शकतो. अशा पद्धतीचा आपला शेवगा असतो चकलीचा, त्याने आपण करू शकतो याच्यात पीठ भरून. आणि हे सगळं मी उन्हात वाळत घातलं आहे आणि त्या दिवशी खूपच ऊन होतं.
आणि हे कुरकुरे लगेचच वाळून निघले. तुम्ही बघू शकताय किती छान सुंदर असं त्याचं टेक्स्चर आलं आहे. तर आता आपण हे तळून बघूया. इथं तळून दाखवणार आहे मी तुम्हाला. खूप छान असे फुलतात आणि ते लगेचच हलके फुलके होतात. तळल तसे त्या दिवशी आमचे संपूनच गेले सगळे. तर तुम्ही बघू शकताय. आणि एकदा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे, 10 मिनटात होऊन जाते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद, बाय बाय.